नमस्कार. आज ज्येष्ठ शुद्ध प्रतिपदा. आज आपण संत रामदासांची एक ओवी पाहणार आहोत. अनंत जन्मीचे पुण्य जोडे तरीच परमार्थ घडे, मुख्य परमात्मा आतुडे अनुभवासी. जेणे परमार्थ ओळखला तेणे जन्म सार्थक केला, येर तो पापी जन्मला कुलक्षया कारणी. समर्थ रामदासांनी आपल्या दासबोध या परमार्थपर ग्रंथात प्रथम दशकातच परमार्थ या अतिशय महत्त्वाच्या विषयावर आपले चिंतन प्रकट केले आहे. परमार्थ म्हणजे रोकडा ब्रह्मसाक्षात्कार. तो सर्वत्र आहे, पण प्रत्ययाला येत नाही. स्वतः श्री समर्थ स्वतः अध्यात्म ज्ञान संपन्न होते. परमार्थ त्यांच्या जीवनाचा प्राण होता. ज्या परमार्थामुळे ते स्वतः धन्य झाले व त्यांनी अनेकांना धन्य केले, त्या परमार्थाचे समर्थ स्तवनच करीत आहेत. परमार्थ कसा आहे? तो मानवी जीवनातील साध्य असून खरे ध्येय तोच आहे असे साधकाला वाटायला हवे. तो अत्यंत सोपा आहे. संत संगतीने तो वश होतो. श्री समर्थ तर म्हणतात, परमार्थ अगदी रोकडा व्यवहार असून तात्काळ ब्रह्मसाक्षात्काराचे फळ देणार आहे. परमार्थ सर्वत्र भरून आहे, पण पाहायला मात्र दृष्टी हवी. योगी ज्या मार्गाचा अवलंब करतो तो सर्वसामान्य माणसाला कठीण असतो. हृदयस्थ स्वस्वरूपापर्यंत पोहोचण्याचा गुप्त रस्ता फक्त थोर योगीच जाणतात. असा हा परमार्थ चोरीला जात नाही, अग्नीने जाळला जात नाही किंवा राजाच्या अंकित नाही. सर्वांपासून तो मुक्त आहे. परब्रह्म आपल्या जागेवरूनच उचलता येत नाही. कितीही काळ लोटला तरी ते जसेच्या तसे स्थिर राहते. ते दिसत नाहीत, ते झिजत नाहीत. फक्त गुरुने ज्ञानरूपी अंजन डोळ्यात घातले तरच दिसते. परमार्थ अतिशय गूढ स्वरूपाचा, म्हणूनच त्याला परमार्थ म्हणायचे. ज्ञानी असतात, त्यांचे परमार्थ हेच ध्येय असते. त्याचा ते शोध घेतात, त्यांना तो सापडतो. सामान्यांना तो सापडत नाही. परमार्थ मोठा विलक्षण असून त्याच्यामुळे सायुज्य मुक्ती मिळते. आत्मनात्म विवेकाने माया लोपते आणि आपल्या हृदयामध्ये ब्रह्मस्वरूप स्वच्छपणे अनुभवास येते. त्यामुळे दृश्य विश्व बुडून जाते, ते नाहीसे होते. ब्रह्मदर्शन होण्याची अवस्था अंतर्यामी स्थिर झाली की सर्व संशय नष्ट होतात. मग दृश्य विश्व जुनाट वाटू लागते, ते मनातून काढून टाकावे वाटते. परमार्थामुळेच हे सर्व घडते. असा हा परमार्थ जीवनाचे खरे सार्थक असून तो अत्यंत श्रेष्ठ, थोर, योग्य आणि शक्तिमान आहे.
तो सिद्ध साधू महात्मे यांना विसावा देतो. सात्विक माणसांनी संत संगतीद्वारे असा विसावा मिळवावा. परमार्थ सर्वसामान्य माणसाला कठीण असला तरी धार्मिक वृत्ती धरली तर सामान्य माणूसही परलोकाचा सुखाचा मार्ग धरू शकतो. मनुष्य जन्माचे तो सार्थक करतो. परमार्थ तापसांना आधार देतो. ज्याला परमार्थ साधला तोच खरा राजा म्हटला पाहिजे. बाकी सर्व भिकारीच होत. समर्थ म्हणतात, अनेक जन्माचे पुण्य फळाला आले म्हणजे परमार्थ घडतो. परमार्थ घडला म्हणजे मुख्य परमात्म स्वरूपाचा साक्षात अनुभव येतो. खरे तर शहाण्या माणसाने परमार्थ प्राप्तीचा प्रयत्न करावाच. ज्याने परमार्थ ओळखला, जाणला किंवा आचरणात आणला तर त्याचा जन्म सार्थक झाला. बाकीचे सर्व लोक पापीच म्हटले पाहिजेत. जणू त्यांनी कुळक्षय करण्यासाठी जन्म घेतला. नुसत्या संसारात जो शिणतो त्याचे तोंडही पाहू नये असे समर्थ बोलतात. चांगल्या भल्या माणसाने परमार्थाच्या नादी लागून भक्ती करून पूर्वजांचा उद्धार करावा आणि जीवनाचे सार्थक त्यातच आहे असे समर्थ रामदास म्हणतात. नामदेवांच्या भाषेत, चरणाचा वियोग न व्हावा सर्वथा, तोडावी ममता प्रपंचाची. धन्यवाद. मी अभिवाचक सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.